बायकोचं तोंड किती वेळ बघाल? L&Tच्या सुब्रमण्यन यांचं बेताल वक्तव्य आहे. कर्मचाऱ्यांना आठवड्यात 90 तास काम करण्याचे निर्देश देण्यात आलेत. इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांनी काही दिवसांपूर्वी तरुणांनी आठवड्यातून 70 तास काम करा असं विधान केलं होतं. त्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. आता L&Tचे अध्यक्ष सुब्रमण्यन यांनी कामगारांना 90 तास काम करण्याचे निर्देश दिलेत. सुब्रमण्यन यांच्या विधानावर अभिनेत्री दीपिका पादुकोणनं संताप व्यक्त केलाय. समाज माध्यमांवरही याबाबत संताप व्यक्त करण्यात आलाय. काय म्हणाले सुब्रमण्यन? कर्मचाऱ्यांनी आठवड्यातून 90 तास काम करावं. कर्मचाऱ्यांनी रविवारीही कामावर यावं. तुम्ही घरी बसून काय करता? तुम्ही तुमच्या पत्नीकडे किती वेळ पाहू शकता? तुमची पत्नी तुमच्याकडे किती वेळ पाहू शकते? त्यापेक्षा ऑफिसला जा आणि कामाला लागा. स्पर्धेत टिकून राहण्यासाठी रविवारच्या दिवशीही कामावर या. सुब्रमण्यन यांच्या वक्तव्यावर अभिनेत्री दीपिका पादुकोणनं समाज माध्यमांवर संताप व्यक्त केलाय. तर दीपिकानं संताप व्यक्त केलाय. #MentalHealthMatters. उच्च पदावर असलेल्या व्यक्ती अशा प्रकारचं वक्तव्य करतात हे धक्कादायक आहे. त्यांनी हे अधिक वाईट केलंय. सुब्रमण्यन यांचं विधान कामगार अधिकाराच्या विरोधात आहे. त्यावर सर्व स्तरातून टीका होऊ लागली आहे. जग यांत्रिकीकरणाकडे धावू पाहत असलं तरी माणसांना यंत्र समजणं अयोग्य आहे. सुब्रमण्यन यांचं वक्तव्य संतापजनक आहेच, पण ते निषेधार्थही आहे. Bureau report, Jai Maharashtra.